आज बटाट्याच्या वीस हजार गोण्या आहेत एपीएमसी मार्केटमध्ये.
कसं किलो विकलं जातं?
बटाटा सोळा रुपये सतरा रुपये किलो हा एक नंबर माल विकला जातो. बाकी बारा ते सतरा रुपये ही पोझिशन आहे बटाट्याची पर के जी.
गेल्या आठ दिवसापूर्वी काही फरक जाणवला?
नाही, काही नाही. हे बटाट्याचे बाजार महिन्यापासून स्थिर आहे, याच भावामध्ये विकतात, बारापासून सतरा रुपये.
पावसाचा काही परिणाम?
नाही, अजूनपर्यंत तर काहीच झालेलं नाही.
पुढे काही वाढण्याची शक्यता आहे दर?
नाही, असं दरवाढ वाढण्याची काही शक्यता दिसत नाही यावर्षी.
जे अवजड वाहनांचा संप आहे त्याचा काही परिणाम झाला?
नाही, अवजड वाहनांचा संप चालू झाला आहे, पण अजूनपर्यंत हे प- परिणाम इथे काही दिसून येत नाहीये. दोन तीन दिवसानंतर दिसला तर समजून येईल. आताही सध्या तरी काही परिणाम नाही झाला.
तुमचं नाव?